नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत, छोटा कुंचम आहे का, छोटा म्हणजे किती आहे आणि त्याची साईज काय आहे, तो कितीला बसतो आणि तुमच्याकडे छोटा कुंचममध्ये आम्हाला भेटेल का, किंवा त्याच्यामध्ये तांबे तांब्याचा सुद्धा कुंचम असतो का, किंवा चांदीचा सुद्धा कुंचम असतो का, तर त्यांची सेवा केल्यामुळं काय होतं. इतके प्रश्न असतात की त्याचं उत्तर देता देता मला ते शक्य होत नाही. कारण पूजा करायच्या, सेवा करायची, घरातील सगळे कामं करायचे, पार्सल करायचे, ते आलेल्या ऑर्डर सगळ्यांच्या लिहून घ्यायच्या, परत त्या पॅकिंग करायच्या, तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या, हेच मला भरपूर काम आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचे इतके प्रश्न असतात. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला बनवलेला आहे आणि सगळ्यांनी कृपया करून हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्याच्यामध्ये टाकायचं साहित्य काय काय भेटतं, काय काय तुम्ही देता, तर हे सगळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. तर मुळात चांदीचा सुद्धा कुंचम असतो, म्हणजे असतो म्हणजे जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये तो कुठंही नाही, तो बनवून घ्यावा लागतो. आणि तांब्याचा कुंचमसुद्धा आपल्या इथं कुठेही नाही, तो सुद्धा घ्यायला लागतो, म्हणजे कंपनीला ऑर्डर द्यायला लागते आणि ते तो बनवून देतात. त्याच्यानंतर पितळेचा सुद्धा कुंचम आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये कुठेही नाही, तो सुद्धा बनवूनच घ्यावा लागतो. तर हे तिन्ही कुंचम आपल्याला बनवून घ्यायची. तर तुम्हा असं म्हणायचं आहे की चांदीच्या कुंचममध्ये सेवा केलेली फळ जास्त भेटतं का, किंवा तांब्याच्या मध्ये केलेली फळ भेटतं का, किंवा पितळेच्या मध्ये जास्त सेवे सेवा केलेली फळ भेटतं का. तर हे बघा, ते तुमचं मन तुम्हाला काय सांगतंय ते तुम्ही ऐका. तुम्हाला चांदीचा आवडतो, पितळेचा आवडतो किंवा तांब्याचा आवडतो, तुम्हाला तुमच्या मनाचं ऐकायचं आहे, आमचं नाही. आम्ही सांगणार की ही सेवा करा, ती सेवा करा. असं जर असतं तर प्रत्येकाच्या घरी आज तेच असतं आणि कष्ट करायची गरजच नसते. तर आपली एक साधी भोळी पूजा किंवा आपला भाव महत्त्वाचा असतो आणि देवाला सुद्धा भोळा भाव हा खूप महत्त्वाचा असतो. जेवढे आपण भोळी भक्तिभावाने, मनाने, एकाग्र चित्ताने, श्रद्धेने पूजा करत असतो त्यावेळेस देव आपल्यावर नक्की प्रसन्न होत असतात. अगदी तुम्ही सोन्याचा बनवून घेतलाय आणि तुमचं मनच जागेवर नाही तर तुम्हाला तो देव पावणार नाही किंवा ती देवी पावणार नाही.
अगदी साधा कुंचम घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही विधिवत पूजा करा. आणि एवढं आहे की रोज तुम्ही हा एक तुपाचा दिवा तिच्यासमोर नक्की लावा, कारण तुपाच्या दिव्यामध्ये ऊर्जा जास्त असते. देवाजवळसुद्धा ज्यावेळेस आपण तुपाचा दिवा लावतो त्याच्यामध्ये सकारात्मकता जास्त असते आणि त्या वासाने आपलं घरसुद्धा सुगंधित आणि छान होतं. त्याच्यामुळे आपल्याला तुपाचा दिवा नक्कीच एक तरी लावायचा आहे. रोज एक घरामध्ये तुपाचा दिवा जरूर जाळावा, कारण त्या जो सुगंध असतो तो घरभर पसरतो. मन आपलं प्रसन्न होतं, छान राहतं, मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात आणि लक्ष्मी मातासुद्धा आपल्यावर लवकर प्रसन्न होत असते. अगदी तुम्ही कुठलाही अगदी सुपारी ठेवून जरी पूजा केली तरीसुद्धा चालतं. तर हे मी किती वेळेस सांगायचं आहे, अगदी तुम्ही श्रद्धेने पूजा करा, साधी भोळी पूजा करा, देवी माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होते. देवी लक्ष्मी मातेला आपला भोळा भाव आपण किती श्रद्धेने करतो हे ती बघत असते. आपण भरपूर आरास केलाय, भरपूर तिच्या पुढं नाही नाही ते पदार्थ ठेवलेत, ती खात असते का? तर नाही. ती एक आपला विश्वास किंवा आपली एक श्रद्धा म्हणून आपण ते ठेवत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं मन आपल्याला काय सांगतंय, आपल्याला जे जमतंय तेच आपण घ्यायचं आणि त्याचीच पूजा करायची. जे आपल्याला परवडतं तेच घ्यायचं आणि त्याची पूजा करायची. तर तुम्ही आता विचारताय की छोटे कुंचम तुमच्याकडे का नाहीत? तर हे बघा, हे छोटे कुंचम म्हणजे ह्याची साईज जी आहे ती खूप लहान आहे आणि वरचा जो आपण मध्ये वस्तू टाकतो तो सुद्धा भाग खूप लहान आहे. त्याच्यामध्ये साहित्य जास्त बसत नाही किंवा तांदूळ सुद्धा जास्त बसत नाही. तर आणि ज्यावेळेस आपण ते घासायचा घासण्यासाठी काढतो त्यावेळेस आपला हातसुद्धा त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला स्वच्छ करता येत नाही. एकदम लहान दिसायला उंच आहेत पण वरचा जो भाग गोल आकार जो आहे तो खूप लहान आहे. उंची आहे पण रुंदी जी आहे ती एकदम कमी आहे. आणि मी पूजा कशी करते, सेपरेट करते एकेका कुंचमची का एकदाच करते, तर तुम्ही इथं स्वतः बघा, कारण माझे भरपूर व्हिडिओ आहेत मी पूजा कशी करते. एका कुंचमची मी आत्तापर्यंत एकही सेवा केलेली नाही. तर मी सगळे जेवढे जास्त घेता येईल किंवा जेवढे माझ्या देवघराच्या समोर बसतील तेवढे कुंचम मी घेते. दोन दो दोन वेळेस, तीन वेळेस दिवसातून, कधी कधी चार पाच वेळेससुद्धा माझ्या कुंचमची सेवा होत असते. कधी कधी चारच असतात, कधी कधी दोनच असतात, असं नाही एक कधी जास्त येतात तर कधी कमी येतात. असं नाही की भर रोजच इतके असतात, असं होणं शक्य नाही. ऑर्डर कधी जास्त असतात, कधी कमी असतात. तर ती त्याच्यामुळं मी छोट्या साईज जास्त मागवत नाही, कारण त्या साहित्य बसत नाही आणि बायकांना ते व्यवस्थित स्वच्छसुद्धा करता येत नाही. आणि प्रत्येक कुंचमच्या समोर एक एक सेपरेट दिवा असतो. कुंचमच्या खाली एक एक प्लेट असते आणि त्या कुंचममध्ये टाकण्यासाठी पाच गोमती चक्र आहेत, पाच कवडे आहेत, पाच सिल्वरची फुलं आहेत, पाच गोल्डनची फुलं आहेत, एक लघु नारळ आहे, पाच कमळगट्ट्याचे मणी आहेत, हळकुंड आहेत, लाल आणि पांढऱ्या दो पाच पाच गुंजा आहेत, परत दोन लवंग आहेत आणि त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ टाकू टाकते आणि एकशे आठ किंवा एकावन्न धने त्याच्यामध्ये मी टाकत असते. आणि सगळे हे टाकून तुम्हाला पूजा करून विधिवत त्याचे जितकं मंत्र स्तोत्र आहे ते सगळं म्हणून त्याची पूजा करून ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते. तर हे बघा, इथं असं एक एका कुंचमची मी सेपरेट सेपरेट पूजा करत असते आणि प्रत्येक कुंचमच्या पुढं दिवा लावलेला असतो, कारण आपण जी पूजा करतो ते पूजा आपली कशी होते, काय कशा प्रकारे आपण करतो हे सगळं जे लक्ष्मी बा मातेपर्यंत पोहोचवण्याचं काम जो आहे तो हा दिवा करत असतो. त्याच्यामुळं दिवा लावल्याशिवाय मी कधीही कुंचमची सेवा किंवा कुठल्याही कुठलीही सेवा मी करत नाही. आणि आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा अगोदर दिवा लावून घ्यायचा आणि नंतरच आपण कुठल्याही कार्याला सुरुवात करायची, म्हणजे देवपूजा असू द्या किंवा घरातील कोणतं पारायण असू द्या, कुठलंही काम सकाळीसुद्धा आपण ज्यावेळेस उठतो त्यावेळेस आंघोळ वगैरे झाल्यानंतर अगोदर आपल्याला दारामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. दारामध्ये दिवा लावून घेतल्यानंतर आपल्याला दिवसभर आपल्या घरातले कामं करण्यासाठी आपण मोकळे होतो. म्हणजे आपला ज्यावेळेस लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येण्यासाठी प्रसन्न मनाने, प्रसन्न अंतःकरणाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते. ज्या वेळेस आपल्या दारामध्ये सकाळी दिवा आणि रांगोळी असते त्याचप्रमाणे दिवा आपण देवघरामध्ये सुद्धा दिवा अगोदर लावायचा आणि त्याच्यानंतरच पूजा करायची. तर त्याचप्रमाणे मी अगोदर दिवा लावून घेत असते आणि मगच कुंचमची सेवा करत असते. तर मला वाटते तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळालेले असतील. तर सारखे सारखे तेच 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 प्रश्न असतात, त्याच्यामुळं मला हा व्हिडिओ बनवावा लागला. आणि जर तुम्हाला छोटे कुंचम पाहिजे असतील किंवा ह्या साईजमध्ये असेच लहान असले तरी चालतील असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्हाला हो हे कुंचम पाहिजे, मी नक्कीच ऑर्डर देते. आणि ते कुंचम मला तरी एक पंधरा दिवस जातात, कारण त्यांना अगोदर बनवायला सांगायला लागतं साईज आणि तो कुंचमचा मला फोटो पाठवायला लागतो आणि त्याच्यानंतर मग ते कुंचम बनवायला घेत असतात. तर असं एकदम आज सांगितलंय आणि उद्या कुंचम आपल्या घरी येतील असं होणार नाही, कमीत कमी पंधरा दिवस तरी लागतात आणि तिथून त्याने मग ते सगळं झाल्यानंतर फोन करतात आणि मग पॅकिंग करून ते आपल्यापर्यंत पोहोचवत असतात किंवा आणायला जायला लागतं. तर आम्हाला सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला माल भरण्यासाठी म्हणजे जो पूर्ण कुंचमचा माल आहे, जो आतलं जे सगळं मटेरियल असतं ते सगळं आणण्यासाठी आम्हाला हैदराबादला तिकडं जायचंच आहे. त्यावेळेस आम्ही नक्की ऑर्डर त्यांना देऊन येईल आणि मग त्याच्यानंतर पंधरा दिवसाला तुम्हाला कुंचम भेटतील, म्हणजे पाडव्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांना कुंचम छोटे भेटतील. तर तुम्हाला कुठली साईज पाहिजे ते नक्की सांगा. कारण छोटे कुंचम पैसे कमी आहेत पण उपयोग जास्त नाही त्याचा. म्हणजे उपयोग म्हणजे कसा, त्याच्यामध्ये धान्य बसत नाही आणि तुम्हाला स्वच्छसुद्धा व्यवस्थित करता येत नाही. त्याच्यामुळं मी ते आणलेले जे थोडेसे कुंचम शिल्लक राहिले होते माझ्याकडे, मी ती माघारी कंपनीला दिलेले आहेत. आणि त्याने सांगितलं नंतर लागले तर आम्हाला पंधरा दिवस अगोदर सांगावे लागतील. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला छोटेच पाहिजे असतील, कारण छोटे कुंचम भरपूर भरपूर जण विचारतात की छोटे कुंचम आहेत का, छोटे कुंचम आहेत का, कसे होते ते तरी दाखवा, आम्हाला पहिल्याचा व्हिडिओ असला तर पाठवा किंवा पहिल्याचे फोटो असले तरी पाठवा. पण मी ते कोणाकोणाला पाठवणार आणि कसं पाठवणार, कारण आता सध्या पाडवा आणि प्रकट दिन असल्यामुळं भरपूर ऑर्डर आहेत, आम्हाला रात्र पुरत नाही. ऑर्डर पॅकिंग करणं, नेऊन देणं, सगळ्यांचे नावं लिहून घेणं. आणि आणखीन एक सांगायचं आहे, ज्या महिला पैसे टाकतात किंवा स्त्रिया पैसे टाकतात त्यांनी तुम्हाला साहित्य काय काय पाहिजे ते ते सुद्धा सांगा. तुम्ही फक्त किमती विचारता, मी किमती सांगते आणि पैसे टाकता, पण तुम्ही कुठल्या साहित्यासाठी पैसे टा पाठवलेत किंवा तुम्हाला किती साहित्य पाहिजे हे तुम्ही काहीही टाकत नाही आणि ते पैसे तसेच राहतात. मला सुद्धा त्यातलं काहीच कळत नाही. ज्यावेळेस तुम्ही मला इतकं साहित्य पाहिजे आणि मी इतके पैसे पाठवलेत असं जर म्हणून टाकलं तर मला ते प वहीमध्ये व्यवस्थित लिहून घेता येतं आणि त्याच्यानंतर आम्ही ऑर्डर पॅकिंग करत असतो. कारण प्रत्येक वेळेस मोबाईल घेऊन व्हॉट्सअप बघून ते बनवणं शक्य होत नाही. त्याच्यामुळं पैसे टाकल्यानंतर वस्तूसुद्धा नक्की टाकत जा. श्री स्वामी समर्थ.